देवगड येथील श्री किसनगिरी बाबांच्या पालखीचं पंचदिनात्मक सोहळ्यासाठी पंढरपूरकडे प्रस्थान. आषाढी वारीनिमित्त पंढरपूर येथील देवगडच्या मठात होणाऱ्या पंचदिनात्मक पारायण सोहळ्यासाठी नेवासा तालुक्यातील देवगड येथील श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पालखीचं गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबा व स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूरकडे शनिवारी तेरा जुलै रोजी सकाळी प्रस्थान झालं. प्रस्थानापूर्वी भगवान दत्तात्रयांसह समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या मूर्तीचे पूजन गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी श्री दत्त मंदिरास प्रदक्षिणा घालण्यात आली. यावेळी उपस्थित भाविकांनी पंढरपूरकडे निघालेल्या गुरुवर्य भास्कर गिरीजी बाबा व स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांचे देवगड देवगड फाटा नेवासा फाटा नगर येथे संत पूजन करून स्वागत केलं. यावेळी झालेल्या स्वागत संत पूजन कार्यक्रम प्रसंगी संत सेवक नामदेव महाराज कंधारकर, हरिभक्तपरायण ना नारायण महाराज ससे, गणपत महाराज आहेर, बाळू महाराज कानडे, अभिजित गांधी, जवळकेचे सरपंच कैलासभाऊ झगरे, पोलीस पाटील बाबासाहेब कानडे यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांचे जीवन आनंदमय व्हावे, देशाची एकता, अखंडता, दृढता सर्वांच्या अंतःकरणात टिकून राहावी हीच प्रार्थना पंढरीच्या विठुरायाच्या चरणी आम्ही करणार असल्याचं गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबांनी यावेळी बोलताना सांगितलंय. आषाढी वारी व एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर येथील देवगडच्या मठामध्ये रविवारी चौदा जुलैपासून ते अठरा जुलै या कालावधीत पंचदिनात्मक नामदेव गाथा पारायण सोहळा गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबांच्या मार्गदर्शनाखाली व स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराजांच्या अधिपत्याखाली होत आहे. या सोहळ्यातील सहभागी भाविक आपापल्या वाहनांनी देवगडसह परिसरातून पंढरपूरकडे शनिवारी मार्गस्थ झाले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.